नमस्कार मित्रांनो, मी प्राध्यापक संतोष बोर्डे आपलं बोर्डेज करिअर अकॅडमीमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, टी ई टी ही जी परीक्षा आहे याचा ऑनलाईन रजिस्ट्रेशन करण्याची डेट ही तीस सप्टेंबरला संपलेली आहे आणि असे उमेदवार, असे कॅन्डिडेट की ज्यांना शिक्षणाची म्हणण्यापेक्षा की शिकवण्याची आवड आहे, असे सगळे डी एड झालेले, बी एड झालेले हे विद्यार्थी या परीक्षेसाठी अप्लाय करत असतात, त्यांनी केलेलं आहे. मी आता सांगितलं तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस ही त्याची लास्ट डेट होती. दहा नोव्हेंबरला मित्रांनो याची परीक्षा आहे. आता या सगळ्या व्हिडिओमध्ये या परीक्षेचा उद्देश काय आहे, कशासाठी ही घेतल्या जाते आणि या एक्झामचा पॅटर्न काय आहे, आजचा व्हिडिओ आपण याला डिस्कस करणार आहोत मी सांगितलेल्या या सगळ्या बाबींवर. त्याच्या पुढचा म्हणजे उद्या लगेच त्याचा सिलेबस काय आहे आणि त्याच्या पुढचा त्या त्या सिलेबसमध्ये जे सब्जेक्ट असतील त्या सब्जेक्टमधले महत्त्वाचे टॉपिक कोणते आहेत आणि कोणकोणत्या टॉपिकवर फोकस करायचा आहे आणि दहा नोव्हेंबरला होणारी एक्झाम आपल्या हातात घ्यायची आहे, म्हणजे ती आपल्याला एक्झाम क्लिअर करायची आहे. या सगळ्या अँगलनी या तीन दिवसात आपण मित्रांनो डिस्कस करणार आहोत. परंतु त्यासाठी बोर्डेज करिअर अकॅडमीचं यूट्यूब चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल. केले नसेल तर करून घ्या, तुम्ही करा, इतरांना सांगा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट बघा, ऐका आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका जर तुम्हाला काही डाऊट असतील तर. सुरू करूयात मित्रांनो. बघा, नेमका ही जी परीक्षा आहे ही परीक्षा कशासाठी घेतल्या जाते? टी ई टी ची परीक्षा आहे, मला टी ई टी ची परीक्षा द्यायची आहे, याला टी ई टी ची परीक्षा द्यायची आहे, त्याला टी ई टी ची परीक्षा द्यायची आहे, पण द्यायची कशासाठी आहे? नंबर एक मित्रांनो, ही जी परीक्षा आहे ही शिक्षक पात्रता परीक्षा आहे. बघा, शिक्षक पात्रता परीक्षा, टी ई टी ची परीक्षा म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा. शिक्षक होण्यासाठी तो पात्र आहे का नाही त्याची परीक्षा. बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की मग परीक्षा घेतल्यानंतर तो पात्र आहे का नाही, हे कसं समजेल? तर मित्रांनो, तो जो सिलेबस आहे, तो जो पॅटर्न आहे, तो बघितल्याच्या नंतर लक्षात येतं की तुम्ही त्या त्या प्रश्नांची उत्तरं ज्या पद्धतीने देणार आहात, विचार करणार आहात, त्याच्यावरनं हे लक्षात येतं की तुम्ही या शिक्षक होण्यासाठी तुम्ही पात्र आहात का नाही. म्हणून ही शिक्षक पात्रता परीक्षा शिक्षण क्षेत्रातील मित्रांनो शिक्षकांची पात्रता ठरवण्यासाठी ही परीक्षा घेतली जाते.
आहे का? पूर्वी काय व्हायचं, डी एड झाला, बी एड झाला, शिक्षक म्हणून जॉईन व्हायचे. पण आता चेंज झालाय. शिक्षणाचं महत्व मला वाटतं सगळ्या महत्वांपेक्षा सगळ्यात जास्त आहे. शिकवणाराही तितकाच पात्र असला पाहिजे. म्हणून मित्रांनो याचा मुख्य उद्देश जो आहे ना तो शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणाची खात्री करणे आणि शिक्षकांची क्षमता तपासणे हा मुख्यत्वे आहे. बघा काय म्हणताय की शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण शिक्षणाची खात्री करणे. जे मुलं शाळांमध्ये येणार आहेत हे बिचारे आता ती मुलंच आहेत, त्यांचा हे मुळात शिक्षण घेण्यासाठी आलेले आहेत. शिक्षण देणारा शिक्षक हाच जे काही सांगेल ते खरं आहे असं मानणारे सगळे लहान लहान त्या शाळांमधले मुलं सगळे ते असतात. आणि मग अशा शाळांमध्ये शिकवणारा हा शिक्षक जो आहे तो जे शिकवणार आहे ते गुणवत्ता त्याच्यात आहे का आणि त्याची क्षमता आहे का हे तपासण्यासाठीची ही परीक्षा मित्रांनो आहे. शिक्षक म्हणून नियुक्त होण्यासाठी खूप इच्छुक उमेदवार आहेत, कमी नाही. या इच्छुक उमेदवारांची मूलभूत त्यांच्याकडे असणारं ज्ञान त्या त्या विषयाचं असणं आवश्यकच आहे, परंतु त्याला जोडून त्याच्याकडे काही वेगळं ज्ञान आहे का याच्यासाठी म्हणून मित्रांनो तिथं सामान्य ज्ञान आहे. तुम्हाला कळतंय का? बघा पॅटर्न सिलेबस हा उगाच असा नाही बनवला जात, त्याच्या मागे फार लॉजिक असतं, कुठलीही एक्झाम असू द्या. आता त्या उमेदवाराकडे मूलभूत ज्ञान आहे का, शिक्षण कौशल्य आणि अध्यापन पद्धतीवरील पकड सुनिश्चित करण्यासाठी मित्रांनो ही टी ई टी म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा घेतली जाते. ज्ञान त्याच्याकडे मूलभूत आहे का, नंबर एक. शिकवण्याची त्याची जी पद्धत आहे, अध्यापन करण्याची त्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीवर त्याची पकड आहे का, कमांड पाहिजे. अक्षरशः ते लहान मुलं हरखून गेले पाहिजेत आणि त्यांनी लहानपणी जे त्यांना शिक्षण मिळाले ते त्या मुलांचं ते शेवटपर्यंत त्यांच्या त्या मेंदूंमध्ये, त्यांच्या त्या डोक्यावर त्याचा ना म्हणजे काय म्हणता येईल ना त्याला की इतकी त्याची पकड त्या शिक्षकाची असली पाहिजे की तो विद्यार्थी शेवटपर्यंत त्या विषयाला आणि त्या शिक्षकाला विसरला नाही पाहिजे. हे चेक करण्यासाठीची टीईटीची परीक्षा मित्रांनो आहे. बघा, मी तुम्हाला इतकं एक्सप्लेन का करतोय, पॅटर्न समजून घेणं हे जेवढं महत्वाचं आहे तेवढंच ही परीक्षा पात्रता शिक्षकांची जी आहे ती का महत्वाची आहे हे माहीत करून घेणं खूप आवश्यक आहे. उद्देश काय आहे या परीक्षेचा? मी आता सांगितलं, गुणवत्ता सुनिश्चित करणे त्या शिक्षकाची, शिक्षकाचं मूलभूत ज्ञान, त्याचं अध्यापन कौशल्य तपासून गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याची विद्यार्थ्यांना हमी देणे. नंतर मित्रांनो, योग्य शिक्षकांची निवड करायची कशी माहिती आहे ना? ही चाळणी परीक्षा आहे, पात्रता परीक्षा आहे. तुम्ही बघा, आपल्या घरी आई, बहीण, आजी है ना, ह्या काय करतात माहिती आहे का? जेव्हा दळण त्या दळतात ना, तेव्हा त्यांच्याकडे एक चाळणी असते. त्या चाळणीमध्ये ते गहू, ज्वारी जे काय त्यांना दळायचं असेल ते टाकतात आणि ती चाळणीमध्ये ते चाळतात. म्हणजे काय करतात, ती म्हणजे ही परीक्षा आहे. त्या चाळणीमध्ये चाळताना जे राहतं ते चांगलं आहे, जे पडतं ते कामाचं आहे खाली ना. मग त्या चाळणीतलं राहिलेलं ते गहू, ज्वारी जे काय असेल जे चांगलं आहे ते त्या डब्यात टाकतात, ते दळायला नेतात. आणि जे कामाचं नाही, चाळून घेतलंय चाळून घेतलंय ते फेकून देतात. हीच ती परीक्षा आहे, चाळणी परीक्षा. मित्रांनो, योग्य शिक्षकांची निवड या परीक्षेतून होणार आहे. प्राथमिक क्लास एक ते पाच आणि उच्च प्राथमिक क्लास सहा ते आठवी, सहावी ते आठवी या स्तरावर योग्य शिक्षकाची निवड करणं, सोबत सोबत शिक्षणाच्या गुणवत्तेत वाढ या शिक्षकामुळे कशी होईल, गुणवत्तापूर्ण शिक्षकांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या शिक्षणात सुधारणा घडवणे. खरंय, कारण हाच विद्यार्थी पुढे या देशाचं भविष्य आहे. तो बनला देश आपोआप बनेल. फार देशाला बनवण्याची गरज नाही, पण हे बनवण्यासाठी गुणवत्तापूर्ण शिक्षकांची आवश्यकता आहे. हाच या परीक्षेचा मागचा मित्रांनो उद्देश आहे, है ना. पुढे जाऊ. आता नेमका या एक्झाम पॅटर्न काय आहे? मला आता सगळं ठीक आहे, उद्देश काय आहे वगैरे सगळं ठीक आहे. परीक्षा पास व्हायची आहे, दहा नोव्हेंबरला एक्झामची डेट आहे. आता असं तर होणार नाही की बाजारात गेला एक नोव्हेंबरला पुस्तकं घेतले, वाचायला बसला आणि एक्झाम पास झाला. कॉम्पिटिशन प्रचंड आहे, स्पर्धा खूप आहे. शिक्षण शिक्षण ज्ञानाचं हे काम आहे, शिक्षण द्यायचं आहे, शिक शिकवायचं आहे. स्पर्धा खूप आहे, पण माझं असं ऑब्झर्वेशन आहे, पंचवीस वर्षात मी बघितलं आहे, आपण सगळ्या एक्झाम फॉर्मॅलिटी म्हणून देत असतो. ही एक्झाम फॉर्मॅलिटी असणार नाही, कारण शेवटी तुमच्या निवडीवर त्या विद्यार्थ्यांचं भविष्य आवश्यक आहे. मग आता याला पॅटर्न पण माहित पाहिजे ना, काय एक्झामचा पॅटर्न आहे, कोणती परीक्षा द्यायची असली ना तर सुरुवात कुठून करायची, तर पॅटर्न काय आहे पहिलं. दुसरं, एक्झाम कोणती टीईटीच म्हणून नाही. दुसरे, सिलेबस काय आहे. तिसरं, त्या सिलेबस मधले त्या त्या सेक्शन मधले टॉपिक महत्वाचे कोणते आहेत कसं कळेल. चौथं, त्याच्यासाठी P Y Q, previous year question paper बघितले पाहिजेत. पाचवं, टाइम मॅनेजमेंट, मॉक दिल्या पाहिजेत. आणि सहावं, ॲक्युरसी अनालिसिस केलं पाहिजे. संपलं. यशाचे सहा सूत्र मी तुम्हाला सांगितले. एक्झाम कोणती का असेना, काळजी घ्या. एक्झाम पॅटर्न बघूया. बघा पॅटर्न. ही जी पात्रता परीक्षा शिक्षक महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा जी आहे दोन हजार चोवीस ला, दोन पेपर्स मित्रांनो याच्यासाठी आहेत. पेपर एक, पेपर दोन. त्यातला जो पहिला पेपर आहे का नाही तो प्राथमिक स्तर म्हणजे पहिली ते पाचवी इयत्तासाठी आहे. दुसरा हा इथे जे आहे उच्च प्राथमिक स्तर म्हणजे सहावी ते आठवी साठी आहे. दोन्ही पेपरसाठी काही सामान्य परीक्षा ज्या आहेत ना तर त्याचं स्वरूप नेमकं काय आहे ते आपण पाहूया. पहिल्या आणि दुसऱ्या सामान्य परीक्षा स्वरूप म्हणजे नेमकं स्वरूप कसं आहे. प्रत्येक पेपरमध्ये मग ती पहिली असू द्या किंवा दुसरा पेपर असू द्या, एकशे पन्नास प्रश्न आहेत. किती आहेत? एकशे पन्नास प्रश्न आहे. पॅटर्नच माहित नाही, परीक्षा द्यायची आहे, कशी देता येईल. एक गुण आहे मित्रांनो प्रत्येकाला, एकूण गुण एकशे पन्नास, प्रश्न एकशे पन्नास. वेळेची मर्यादा आहे दोन तास तीस मिनिटं म्हणजे तब्बल अडीच तास. एकशे पन्नास प्रश्न आहेत, अडीच तासाचा वेळ आहे. बहुपर्यायी म्हणजे एमसीक्यूज आहे. चुकीच्या उत्तरासाठी नकारात्मक गुणांकन नाही. पडला ना प्रश्न? मला पण पडतोय की नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह मार्किंग का नाही? परीक्षा कोणती आहे? शिक्षक पात्रता परीक्षा. आता थोडा विचार करा ना, शिक्षक पात्रता परीक्षासाठी जर का नकारात्मक म्हणजे निगेटिव्ह मार्किंग जर का असेल तर याचा अर्थ तो शिक्षक पॉझिटिव्ह नाही.
तो तो डगमळीत आहे, असेल तर करेक्ट, नसेल तर रॉंग. तुम्हाला कळतंय ना? म्हणून इथे नकारात्मक गुण गुणांकन नाही. याचा अर्थ दुसरा असा होतो की त्या विद्यार्थ्यांनी जो शिक्षक पात्रता परीक्षेसाठी परीक्षेला जातो आहे त्यानं निगेटिव्ह मार्क आपले होतील किंवा ते चुकतील असा विचारच त्यांनी करायचा नाही. थोडक्यात काय, तो तो सकारात्मक गुणांकनांचा असला पाहिजे, म्हणून नकारात्मक गुणांकन नाही. परीक्षा कोणती आहे? शिक्षक पात्रता शिक्षकाची आहे. गुणांकन नकारात्मक असण्याचं कारण नाही. मग नकारात्मक गुणांकन नाही, मग किती बरं झालं? शिक्षकाने जर असा विचार केला की एकशे पन्नास मार्काचा पेपर आहे, निगेटिव्ह मार्किंगच नाही आहे, ऑब्जेक्टिव्ह आहे पुन्हा, है ना, मग सगळेच टिक मार्क करून येतो. मग मला तुम्ही सांगा, म्हणजे हा प्रश्न तुम्हाला यासाठी विचारतोय, शिक्षक पात्रता परीक्षा तुम्ही देणार आहात. अहो, महाराष्ट्राच्या टीईटीच्या सेलने रिझल्ट लावण्याच्या आधीच तुम्हाला तुमचा रिझल्ट माहीत झालेला असेल की एकशे पन्नास पैकी मला येणारे किती, निगेटिव्ह मार्किंग नाही म्हणून मी तुक्के मारले किती, त्यातले करेक्ट किती, असा विचार करणारा जर का शिक्षक पात्रता परीक्षेसाठी तो शिक्षक जात असेल तर तो खरंच परीक्षा पास होईल का? आणि जर का तो झाला नाही तर त्यांनी वाईट वाटण्याचं काही कारण नाही, कारण सेल सेल नंतर डिक्लेअर करेल की तुम्ही पात्र नाही. त्याच दिवशी तुम्ही सिद्ध केलं की तुम्ही पात्र नाही, म्हणून नकारात्मक गुणांकन नाही. तुम्हाला कळतंय ना? पुढे जाऊ, बघ, काळजी घ्या, बढिया आहे. आता नेमकं हे जे प्राथमिक स्तर आहे पहिली ते पाचवी, पेपर वन, किती किती कोणते कोणते पेपर आहे, तो किती किती मार्क आहे, खूपच महत्वाचा आहे. पहिला आता हे जे पेपर वन आहे हे प्राथमिक स्तर आहे, म्हणजे पहिली ते पाचवीचा वर्ग आहे, क्लास वर्ग है ना. अहो, कुंभाराने ते कुंभाराने ते मडकं बनवल्याच्या नंतर त्याला उन्हात जाऊन वाळू घाल, हे म्हणजे उच्च प्राथमिक स्तर आहे, आणि बनवणं म्हणजे प्राथमिक स्तर आहे. म्हणून त्याच्यात विषय आहे बाल विकास आणि अध्यापन शास्त्र. तब्बल तीस प्रश्न आहेत मित्रांनो, तीस मार्क आहे.
विषय तसं निवडलाय बाल विकास आणि अध्यापन शास्त्र. क्या बात है, बहुत बढ़िया है. काळजी घ्या, तीस प्रश्न आहे, तीस त्याला मार्क आहे. भाषा एक मराठी, हिंदी, इंग्रजी पैकी कोणची एक, तीस प्रश्न तीस मार्क. भाषा दोन इंग्रजी किंवा मराठी, तीस प्रश्न तीस मार्क. गणित तीस प्रश्न तीस मार्क. परिसर अभ्यास, ये बहुत बढ़िया है. एक्झाम्पल म्हणून सांगतो, गाव अजिंठ्याच्या पायथ्याशी आहे पण अजिंठ्याच्या लेण्याची माहिती नाही आहे. गाव जायकवाडीच्या डॅमच्या बाजूला आहे पण जायकवाडीच्या डॅमला दरवाजे किती आहे ते माहित नाही आहे. घर एक किलोमीटरवर त्या दौलताबादच्या फोर्टच्या बाजूला आहे पण दौलताबादचा किल्ला नेमका कधी बांधला, कोणी बांधला याच्याबद्दलची माहिती नाही. म्हणून परिसर अभ्यास खूप महत्वाचा आहे. स्वच्छता. शेवटी हे एक ते पाच वर्ग आहे, एकशे पन्नास गुण आहेत मित्रांनो. सगळे प्रश्न एकशे पन्नास आहेत, एक एक मार्क आहे, एक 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 सगळ्याला मार्क आहेत. पेपर दोन, काळजी घ्या. उच्च प्राथमिक स्तर, त्या कुंभाराने तर प्राथमिक स्तर तेथे बनवलं है ना. मंदिराचा कळस नंतर असतो, मंदिराचा पाया, मंदिराचा ढाचा आणि मग कळस, हे ते उच्च प्राथमिक स्तर आहे. विषय बघा, पुन्हा बाल विकास आणि अध्यापन शास्त्र, जे काय राहिलं असेल ते you know that brush up, किंवा त्याच्यावर मराठीत म्हणतात ना की साज चढवणं, हे हे याच्यात येणार आहे. तीस प्रश्न आहेत मित्रांनो, तेवढेच मार्क आहे. भाषा एक तीस प्रश्न तीस गुण, भाषा दोन तीस प्रश्न तीस गुण. गणित आणि विज्ञान किंवा समाजशास्त्र हा तीस प्रश्न तीस गुण, परिसर अभ्यास तीस प्रश्न तीस गुण, पुन्हा दीडशे म्हणजे एकशे पन्नास प्रश्न गुण पुन्हा तेवढेच एकशे पन्नास. पॅटर्न बद्दलच बोलतोय आपण आज फक्त. पात्रता निकष काय आहे मी आताच आधीच सांगितलंय, कोण कोण अप्लाय करू शकतो. डीएड झालेला उमेदवार, diploma, diploma in education, bachelor in education म्हणजे बीएड आवश्यक आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. याला वयाची अट नाही. बघा ना, शिक्षण घेण्यासाठी जशी अट नाही तशी शिक्षक पात्रता परीक्षेसाठी सुद्धा वयाची अट नाही.
पेपर दोन साठी, पेपर एक साठी हा आधी सांगितलेलं बी एड डी एड आवश्यक आहे. दोन साठी डिप्लोमा डी एड किंवा पदवीधर, डिप्लोमा डी एड किंवा पदवीधर, त्याच्यामध्ये टेन प्लस टू आणि ग्रॅज्युएशन. हे असं का सांगितलं इथं मेन्शन का केलं? दहावी बारावी आणि मग डिग्री, ते आपलं जो नेहमीच जे हे आहे ना, जो पॅटर्न आहे आपल्या एज्युकेशनचा, तो ही पूर्ण केलेली असावी पेपर टू साठी. हा काळजी घ्या. शेवटी सगळ्यांचे आभार, धन्यवाद. काही डाऊट्स असतील नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आज फक्त पॅटर्न सांगितला आहे, उद्या सिलेबस सांगतो, परवा टॉपिक त्याचे महत्त्वाचे टॉपिक, फोकस सब्जेक्ट त्याचे महत्त्वाचे टॉपिक, फोकस काय करायचं ते सांगतो. काही डाऊट्स असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.